सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव या स्टोरीचे 25 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. या आधीचे बाकीचे काही एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या मराठी चातुर्य कथा या चॅनलला भेट द्यावी. चॅनलची लिंक या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. स्वीटी आर्यनसाठी पूजा करत होती आणि इकडे निकी मात्र आर्यनला लवकर घरी जाऊ द्यायचा नाही आणि स्वीटीचं व्रत सोडू द्यायचं नाही असं ठरवून आर्यनला कसं अडवायचं त्याचा प्लॅन करत होती. तिनं मीटिंगमध्ये तर भरपूर वेळ घालवला, पण शेवटी आर्यन घरी निघालाच. आणि आता जेव्हा ते दोघे लिफ्टमधून खाली आले आणि आर्यनची गाडी रस्त्याच्या पलीकडच्या साईडला पार्क केली होती आणि आर्यन तिकडे निघणार होता. लिफ्टमधून येता येता तिनं एक गाडी तयारच ठेवली होती आर्यनला डॅश देण्यासाठी. आणि मग आर्यन निघाला आणि निकी म्हणाली, हे आर्यन, अरे बाय तरी कर, किती घाई आहे रे तुला तुझ्या ब्युटिफुल वाईफला भेटण्याची? तिच्यापासून दूर राहू वाटत नाही म्हणून तिला सेक्रेटरी केलंस ना? आणि आर्यन हसला आणि म्हणाला, ॲक्च्युली येस निकी, तू स्मार्ट आहेस. आणि निकी खांदे उडवून स्वतःवरच गर्व करत म्हणाली, येस I am. आणि मग तिने त्याला एक कॅज्युअल हग दिला आणि आर्यनसुद्धा तिच्या गळ्यात पडला आणि बाय म्हणून निघाला. आणि आता पुन्हा आर्यन रस्त्यावर गेला आणि पुन्हा रस्त्यावरच निकी त्याला म्हणाली, आर्यन. आणि आता आर्यनने पुन्हा तिच्याकडे मागे वळून बघितलं. तोपर्यंत निकीनं इशारा करताच एक कार आर्यनच्या दिशेने आलीसुद्धा. आणि आर्यन तिला म्हणाला, काय झालं? आणि निकी म्हणाली, काहीच नाही, हॅपी जर्नी म्हणायचं होतं. आणि आर्यन म्हणाला, ओके, सी you later असं म्हणून पुन्हा बाय करून निघाला. इतक्यात ती कार खूप जवळ आली आणि आता आर्यनला ती धडक देणार इतक्यात निकी पळतच गेली आणि तिनं आर्यनला बाजूला ढकलून दिला आणि त्या कारचा डॅश निकीला बसला आणि निकी खाली पडली. तिच्या शरीराला एका बाजूला मार लागला आणि बहुतेक हात फ्रॅक्चर झालं असावं आणि तिचा हात दुखायला लागला. आता आर्यनसुद्धा खाली पडला होता. ते सगळं बघून तो खूप शॉक झाला. तोपर्यंत तो कारवाला निघूनसुद्धा गेला होता. आर्यन पटकन उठला आणि त्यानं त्या कारच्या पाठीमागे थोडी धाव घेतली आणि चिडला आणि त्याला एक सणसणीत शिवी घातली. पण आता त्यानं निकीला पटकन हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलं पाहिजे म्हणून तिला उचलली आणि तिच्याच गाडीत ठेवली.
मग तिच्या ड्रायव्हरने तिनंच सांगून ठेवल्याप्रमाणे तिला हव्या त्या हॉस्पिटलमध्ये गाडी वळवली. आणि आता डॉक्टरसुद्धा तिनेच मॅनेज केले होते. आणि निकी म्हणाली होती एक पेशंट येणार आहे, पण ती स्वतः येईल असं वाटत नव्हतं त्यांना. निकी आता बेशुद्ध वगैरे नव्हती, पण जास्त मार लागल्यामुळे रडत मात्र होती. आणि आर्यन तिला दिलासा देत होता. आणि डॉक्टरांना म्हणाला, डॉक्टर प्लीज तिला काय झालं ते पटकन बघा. आणि डॉक्टर म्हणाले, I think ज्या अर्थी त्या हाताला हात लावू देत नाही त्या अर्थी त्यांचा हात फ्रॅक्चर झाला असावा. तशी निकी आणखीन घाबरली आणि रडायला लागली. मग डॉक्टरांनी तिला पटकन आत घेतलं आणि खरंच तिच्या हाताला थोडंसं फ्रॅक्चर झालं होतं. आणि ती म्हणाली, डॉक्टर मला काही जास्त लागलं नाही ना? आणि डॉक्टर म्हणाले, फ्रॅक्चर आहे मॅडम, पण तुम्ही स्वतः कसे आलात पेशंट होऊन? आणि निकी म्हणाली, ते नंतर सांगते, पण आधी माझा हात दुखतोय त्याचं काहीतरी करा. या आर्यनला इम्प्रेस करण्याच्या नादात माझंच नुकसान झालं. मग आता आर्यन तिथंच थांबला आणि त्याला सतत वाटत होतं की मला वाचवण्याच्या नादात निकीला ॲक्सिडेंट झाला आणि तो तिला सोडून घरी जाऊ शकत नव्हता. आणि इकडे स्वीटी मात्र खूप सगळ्या बायका आल्या होत्या, त्यांच्यासोबत गप्पा मारत होती. पूजा तर झालीच होती, मग वाण घेणं देणं असलं काही काही सुरू होतं. आणि त्यातच आता 5:30 वाजले. आर्यनचं ऑफिस सुटलंच असेल आणि तो येतच असेल असं तिला वाटलं, म्हणून ती फोनकडे अजून गेलीच नव्हती. इकडे आर्यनला आता काय करावं ते कळेना. मग साधारण तासाभराने डॉक्टर बाहेर आले. तसं आर्यन म्हणाला, डॉक्टर काय झालं, ती बरी आहे ना? आणि डॉक्टर म्हणाले, त्यांचा हात प्लास्टर केला आहे, भूल दिली आहे आणि आता त्या शुद्धीत नाहीत, झोपल्या आहेत, त्यांच्यासोबत कोणीतरी थांबावं लागेल. तुम्ही कोण त्यांचे? आर्यन म्हणाला, मी फ्रेंड आहे तिचा. डॉक्टर म्हणाले, मग त्यांच्या घरातलं कोणीतरी बोलवा त्यांच्याजवळ थांबायला, की तुम्ही थांबणार आहात? आर्यन म्हणाला, नो नो, मी नाही थांबू शकत आणि तिच्या घरात कोण आहे ते मला माहीत नाही, मग मी काय करू? आणि डॉक्टर म्हणाले, मग तुम्हालाच थांबावं लागेल. मग आता आर्यन तर इथे थांबू शकत नव्हताच, त्याला तर स्वीटीकडे जायचं होतं. आणि आर्यन तिच्या ड्रायव्हरकडे गेला आणि म्हणाला, मॅडमचं घर कुठे आहे आणि कोण कोण राहतं घरी? आणि तो म्हणाला, मॅडम एकट्याच असतात, त्यांची सगळी फॅमिली न्यूयॉर्कमध्ये आहे. आणि आता आर्यनला प्रश्न पडला की काय करावं. आणि इकडे स्वीटी मात्र वाट बघतच होती. आणि आता सगळ्या बायका गेल्या आणि स्वीटी तिच्या रूममध्ये गेली आणि आर्यनला फोन करावा म्हणून तिने फोन घेतला आणि तिला व्हॉट्सअपला निकीचे मेसेज दिसले. आणि तिने सहज म्हणून ते फोटो बघायला सुरुवात केली आणि आर्यनच्या इतक्या जवळ निकीनं उभा राहून फोटो काढले ते बघून स्वीटीला खूप राग आला. आणि आर्यनसुद्धा तिच्याजवळ उभा राहिला म्हणून तिला आर्यनचा सुद्धा राग आला. त्याला तर हे सगळं कॅज्युअलच वाटतं, पण बघणाऱ्याला ते कॅज्युअल वाटत नाही ना. आणि आज नेमकी मी नव्हते तिथे तर तिने असा डाव साधून घेतला. तिला तर फक्त आर्यनला हात लावण्याचे बहाणे लागतात. आणि एका बायकोला काय वाटेल नवऱ्याच्या इतकी जवळ एखादी मुलगी आलेली बघून. आणि आता आर्यनजवळ उभा राहून निकीनं तिच्या डोळ्यातले असे काही भाव आणि काही लुक दिला होता की जणू काही ती कॅमेऱ्यातून स्वीटीलाच खुन्नसवाला लुक देत होती. आणि नक्कीच हे फोटो तिला पाठवण्यामागे निकीचा स्वीटीला खुन्नस देण्याचाच तर हेतू होता, नाहीतर दुसरं काय कारण असू शकतं. स्वीटी तिला चांगलंच ओळखत होती. आणि आता स्वीटीनं थोडा राग आला होता तरीसुद्धा सगळं जास्त सिरियस घेतलंच नाही आणि आर्यनला कॉल केला. तिचा कॉल बघितला आणि आर्यन आता कॉल घेणारच होता, इतक्यात डॉक्टर आले आणि म्हणाले, एक्सक्यूज मी मिस्टर, ही चिठ्ठी घ्या आणि ही सगळी औषधं घेऊन या, it's urgent. तसं आर्यनने स्वीटीचा कॉल डिस्कनेक्टच केला आणि मेडिकलमध्ये गेला. आणि कॉल डिस्कनेक्ट केला म्हणून स्वीटी चकित झाली आणि म्हणाली, इतका का बिझी आहे तो जो माझा कॉलही घेत नाही? त्याला माहीत आहे आज मी त्याची वाट बघते, तरीही तो असा का करतोय? मग स्वीटी त्याला चिडून पुन्हा पुन्हा फोन लावत होती आणि आता आर्यनचीच तारांबळ उडून चालली होती. शेवटी त्यानं फोन स्विच ऑफच केला आणि ती सगळी औषधं वगैरे घेतली आणि निकीकडे आला. ती अजून बेशुद्धच होती आणि तिला शुद्ध येईपर्यंत इथून तो जाऊ शकत नव्हता. बघता बघता संध्याकाळचे 7:30 वाजत आले आणि स्वीटी पुन्हा पुन्हा त्याचा फोन ट्राय करत होती, पण फोन बंद येत होता.
शेवटी काय करू काय करू म्हणत तिने ऑफिसमध्ये फोन लावला तर ऑफिस कधीच सुटलं होतं. शेवटी तिला वाटलं निकीला फोन लावावा म्हणून तिनं निकीला फोन लावला तर निकीचा फोन ड्रायव्हरकडे होता. आणि स्वीटी त्याला म्हणाली ड्रायव्हरला, आर्यन सर आहेत का आणि निकी मॅडम कुठे आहेत, तू का फोन घेतलास? आणि ड्रायव्हर म्हणाला, आर्यन सर आहेत पण निकी मॅडमसोबत आहेत. आणि त्यानं फोन ठेवला. आणि स्वीटीला खूप राग आला. इथे माझ्याकडे यायचं सोडून तो अजूनही निकीसोबत आहे, त्याला माझी काहीच पडली नाही का, असं तिला वाटलं. आर्यन आता बेशुद्ध पडलेल्या निकीकडे बघून मनातच म्हणत होता, काय गरज होती हिला माझ्यावरचं संकट स्वतःवर ओढवून घ्यायची. आज ती नसती तर तिच्या जागी मी असतो इथे बेडवर हॉस्पिटलमध्ये. निकी किती चांगली आहे ना मनानं, असा विचार करून तो आणखीनच निकीचे मनातच आभार मानत होता. आणि मला स्वीटीचा फास्ट सोडायला जायचं आहे, पण कसं जाऊ, निकीला एकटीला सोडून जाऊ शकत नाही. आणि आता त्याला स्वीटीची आठवण झाली. त्यानं फोन घेतला, स्विच ऑफ काढला आणि त्यानं स्वतः स्वीटीला फोन केला. भुकेनं व्याकुळ झालेली स्वीटी आता चिडली होती आणि त्याचा फोन बघून आणखीनच चिडली आणि म्हणाली, आर्यन तुझं काय सुरू आहे, तू घरी येणार आहेस की नाही, का निकी सोबतच थांबणार आहे? तसं आर्यन तिला म्हणाला, तुला कसं माहिती की मी निकीसोबत आहे? तसं स्वीटी म्हणाली, म्हणजे हे खरं आहे तर तू अजूनही तिच्याजवळ आहे का? आर्यन तुला माझ्या फिलिंगची काही कदर आहे की नाही? मी तुझी दुपारपासून वाट बघते. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी ऐक अगं, निकीचा ना एक ॲक्सिडेंट झाला आहे आणि तिला सोडून कसा येऊ मी? निकी आता चिडली होती आणि तिचा ॲक्सिडेंट वगैरे या गोष्टी तिला खोट्याच वाटल्या. आणि जरी झाला असेल ॲक्सिडेंट तर मी काय करू, असं स्वीटी म्हणाली रागात. तू मला इथे आत्ताच्या आत्ता हवा आहेस बस. आणि आर्यन तिला म्हणाला, स्वीटी तू किती सेल्फिश आहेस गं. अगं मला वाचवण्यासाठी निकीचा ॲक्सिडेंट झाला आहे. तुझ्या नवऱ्याची इतकी आतुरतेने वाट बघतेस ना, आज तो हॉस्पिटलमध्ये असता किंवा कदाचित जिवंतही नसता, मग कोणाच्या हातून व्रत सोडला असता तू? आणि तिचे आभार मानायचे सोडून तू तिच्यावर चिडतेस का? तशी स्वीटी त्याला म्हणाली, आर्यन हे तू काय बोलतोस, असं नको ना बोलू, आजच्या दिवस आपल्यासाठी खूप खास आहे म्हणून बोलले. आणि आर्यन म्हणाला, मग मी काय करू सांग.
तुला सांगितलं ना मी इथून नाही येऊ शकत. निकी बेशुद्ध आहे, निकी हॉस्पिटलमध्ये आहे, आता तिला सोडून कसा येऊ? तू एक काम कर, तू तुझं व्रत सोड, मला जमलं तर मी बघतो, नाहीतर मला थांबावं लागेल. आणि त्यानं फोन ठेवला. स्वीटीसुद्धा आता चिडली आणि तिनं त्याला पुन्हा फोन केला आणि म्हणाली, आर्यन तू असं नाही करू शकत, तिच्याजवळ थांबायला तिच्या घरचे असतील, तू पटकन घरी ये. आर्यन म्हणाला, स्वीटी तुला काय वाटलं, मी तो विचार केला नसेल का? अगं तिची फॅमिली इथे नाही, त्यामुळे एक फ्रेंड म्हणून मला तिच्यासोबत थांबणं गरजेचं आहे. प्लीज तू खाऊन घे. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन तू काही खाल्लंस का? आणि आता तिनं काहीतरी खावं म्हणून तो खोटं बोलत म्हणाला, हो मी सँडविच खाल्ले, ॲक्च्युली मीटिंगमध्ये निकीसोबत खाणं झालं. तशी स्वीटी चिडली आणि रागात फोन ठेवून दिला. बेडवर फोन आपटला आणि म्हणाली, मग तिकडेच थांब, तिच्यासोबत खाल्लंस ना मग तिच्यासोबतच झोप, तिचीच काळजी घे, तिला ना अशी अशी मांडीवर घे आणि बस. असं चक्क स्वीटी म्हणाली आणि खूप चिडून झोपली. पण भूक इतकी लागली होती की तिला झोपही येत नव्हती. आता उठली, रागारागात तरी पाणी प्यावं म्हणून गेली, पण तिनं हातात पाण्याचा ग्लास घेतला आणि तिचा दृढ निश्चय आडवा आला आणि म्हणाली, नाही, त्यानंच मला पाणी पाजायचं, नाहीतर मी मेले तरी चालेल. आता स्वीटीसुद्धा फार हट्टी होती आणि नेहमीच माझा फास्ट असला की कोणी ना कोणी याची फ्रेंड आडवी येतेच असं म्हणून ती चिडली. आता स्वीटी खूप खूप वैतागली होती आणि सतत या कुशीवरून त्या कुशीवर वळायची आणि पुन्हा चिडून उठायची आणि आर्यन ये ना रे घरी असं म्हणायची. पुन्हा मोबाईल हातात घ्यायची आणि निकीनं पाठवलेले फोटो बघायची आणि त्या फोटोतल्या स्वीटीकडेच कॅमेऱ्यात बघून हसणाऱ्या निकीच्या डोळ्यात बघून रागात स्वीटी म्हणाली, निकी चोप्रा, मला जर कळलं ना या सगळ्यामागे तुझा हात आहे किंवा तू हे सगळं प्लॅन केलंस आर्यनने माझा व्रत सोडू नये म्हणून, तर मी तुला जिवंत सोडणार नाही. कारण तू किती नीच आहेस आणि कसले कसले प्लॅन करू शकते ते मला चांगलंच माहीत आहे. जी मला पार्टीतून हाकलून देण्यासाठी स्वतःच्या अन्नात तिखट मीठ मिसळू शकते, ती आर्यनने आज माझं व्रत तोडू नये म्हणून स्वतःचा छोटा ॲक्सिडेंट करून घ्यायला मागे पुढे बघणार नाही, हे मला चांगलंच माहीत आहे.
आणि मी तुला खूप चांगलं ओळखते. आर्यन फसत असेल तुझ्या या ड्राम्याला, पण मी नाही. आणि इकडे आता 2 तासानंतर निकीला शुद्ध आली तर तिला तिच्या हाताला प्लास्टर झालं होतं आणि ती घाबरून म्हणाली, ओ नो, हे काय झालं आर्यन, माझा हात. तसं आर्यन पळतच तिच्याकडे गेला आणि तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, निकी रिलॅक्स, छोटंसं फ्रॅक्चर आहे, 15 दिवसानंतर निघून जाईल, डोंट वरी. आणि आता ती म्हणाली, पण आर्यन तुला काही झालं नाही ना, तू व्यवस्थित आहेस ना? आर्यन म्हणाला, अगं माझं सोड, खरं तर तुझी काळजी घेतली पाहिजे मी, तुला काय हवंय बोल. आणि निकी म्हणाली, आर्यन मला पाणी हवं. आणि आर्यनने तिला ग्लास दिला, पण नेमका तिचा उजवा हात फ्रॅक्चर झाला होता. आर्यनने आता तिला ग्लास उचलून पाणी पाजलं आणि डॉक्टर म्हणाले, त्यांना औषध द्यायचं आहे, त्यांना जेवण करू द्या. आणि आता आर्यन घरी गेला होता की नाही हे चेक करण्यासाठी ती म्हणाली, आर्यन तू कधीपासून इथे आहेस, तू घरी का नाही गेलास, स्वीटी तुझी वाट बघत असेल ना? आर्यन म्हणाला, निकी तुला इतकं लागले तरी तू इतरांची किती काळजी करतेस, अँड don't वरी, मी तिला सांगितलं आहे की खाऊन घे, मी तुला सोडून नाही जाऊ शकत निकी. आता हे ऐकलं आणि तिला खूप आनंद झाला आणि काहीतरी फायदा झालाच हात मोडून घेतल्याचा असं वाटलं. आणि मग तिच्यापुढे जेवण ठेवलं, पण निकीला खाता येईना आणि आर्यनच तिला भरवू लागला आणि ती गालात हसत होती आणि म्हणाली, चलो आर्यन इथेच आहे, याचा अर्थ मिसेस दिव्या आर्यन देसाई अजूनही उपाशीच असेल आणि कदाचित भूक सहन न होऊन तिनं व्रत तोडला असेल. शेवटी माझा प्लॅन सक्सेस झाला. आणि खाता खाता तिच्या अंगावर भात सांडला तर आर्यनने लगेच टिश्यू घेतला आणि तिच्या गळ्यावरचा छातीवरचा भात स्वच्छ केला आणि तिनं त्याचा हात पकडला आणि म्हणाली, आर्यन तू किती चांगला आहेस रे, दिव्या असेल लकी, तिला तुझ्यासारखा नवरा मिळाला म्हणून, पण मी सुद्धा खूप लकी आहे, मला तुझ्यासारखा फ्रेंड मिळाला म्हणून. आणि आर्यन तू काही खाल्लंस की नाही? आणि आर्यन निकीला सुद्धा खोटं बोलत म्हणाला, हो मी खाल्लं ना, ॲक्च्युली मला भूक कंट्रोल होत नव्हती. आणि निकी म्हणाली, तरीही दिवसभर फास्ट केलास. आर्यन म्हणाला, फक्त स्वीटीसाठी, I do everything for my love असं आर्यन म्हणाला.
तसं निकीनं खाणंच बंद केलं आणि म्हणाली, माझं झालं. आणि मनात रागातच म्हणाली, हे प्रेमच तर तोडायचं आहे मला, ज्याचा त्या दिव्याला इतका गुरूर आहे. आणि त्याची सुरुवात झालीसुद्धा. तू माझ्याजवळ आहे हे ऐकून स्वीटीचा किती जळफळाट होत असेल हे न विचारलेलंच बरं. आणि आता खूप रात्र झाली होती. स्वीटी अजूनही तिच्या गॅलरीमधून गेटकडे बघत होती. विना स्वेटरची, विना शॉलची ती गॅलरीत उभा होती. 11:30 वाजून गेले होते आणि सतत आर्यनची गाडी कधी येईल याच्याकडे तिचे डोळे लागले होते. अन्न पाण्याशिवाय स्वीटीचा चेहरा पूर्ण कोमेजून गेला होता आणि आता तिला आर्यनवर रागसुद्धा वाटत नव्हता. स्वतःचीच दया येत होती आणि माझेच हातपाय का मोडले नाहीत, म्हणजे आर्यन इथे पळत पळत आला असता असं तिला वाटायला लागलं. आणि आता स्वीटी खूप निराश होऊन रूममध्ये वळली आणि इतक्यात गेटमध्ये तिला आर्यनची गाडी दिसली. तसा तिच्या कोमेजलेल्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. आणि मग तिनं बघितलं तर आर्यन गाडीतून उतरला. खूप थकलेला दिसत होता. निकी आता झोपली होती औषधं घेऊन आणि तिला झोपवून तो आला होता आणि सकाळी लवकर जाऊया असं त्यानं ठरवलं. आता आर्यन गाडीतून उतरला आणि गाडीचा दरवाजा लावता लावता त्यानं गॅलरीत उभा असलेल्या स्वीटीकडे बघितलं आणि स्वीटी रागानं बेडरूममध्ये निघून गेली. आणि आर्यननं एक दीर्घ निश्वास टाकला आणि कधी समजून घेईल मलाही असं त्याला वाटलं. मग तो बेडरूममध्ये आला तर ती तशीच रागात बसलेली होती. आता पहिल्यांदा त्यानं पाठीमागून तिला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, सॉरी, पण एखादा अडचणीत असताना मी कसं सोडून येऊ तूच सांग. स्वीटी लटक्या रागात म्हणाली, जा ना, जा, तिथेच जा, तिला तुझी जास्त गरज आहे. आर्यन म्हणाला, स्वीटी, ते माझं कर्तव्य होतं म्हणून थांबलो आणि मी उद्याही जाणार आहेच, मला जावंच लागेल, कारण माझ्यासाठी तिनं स्वतःचा जीव धोक्यात घातला, पण मी इथे आलोय फक्त प्रेम आहे म्हणून. अँड बेबी, खूप भूक लागली, आज माझाही फास्ट आहे. तसं तिनं त्याच्याकडे चमकून बघितलं आणि तिला तर माहीतच नव्हतं की आर्यनने सुद्धा तिच्यासाठी फास्ट केला असेल. ती म्हणाली, पण मघाशी तर तू म्हणाला की मी सँडविच खाल्लं. आर्यन हसून म्हणाला, आणि तुला खरंच वाटलं का? माझी जानेमन माझ्यासाठी उपाशी असताना मी कसं खाईन? आणि मलाही माहीत होतं की तुला मी खा म्हणालो तरी तू खाणार नाहीच, खूप हट्टी आहेस. आता ती पटकन खाली गेली आणि दोघांसाठी डिनर लावला. आर्यनसुद्धा लगेच फ्रेश होऊन आला आणि त्यानं स्वीट घेतलं आणि तिला भरवलं आणि स्वीटीनंही त्याला स्वीट भरवणार आणि त्याचा उपवास सोडणार तसा तो पाठीमागे सरकला आणि म्हणाला, असं नको. आणि मग त्याला काय हवंय तिनं ओळखलं आणि तोंडामध्ये मिठाईचा तुकडा पकडला आणि त्याच्या दिशेने तोंड घेऊन गेली.
आणि आर्यनने तिच्या तोंडामध्ये तोंड घालून मिठाई खाल्ली आणि मग उपवास सोडला. आणि दोघांनाही भूक लागली होती, पोटभर जेवले. आणि मग बेडरूममध्ये जाताना स्वीटीनं लाडातच दोन्ही हात उंच केले. त्यानं तिला उचलून घेतली, नाकावर नाक घासलं आणि बेडरूममध्ये घेऊन गेला. तिला खाली ठेवली आणि तिला म्हणाला, बेबी स्पेशल रेडी हो ना, आज स्पेशल डे आहे ना. आणि स्वीटी आता लाजत लाजत तिचं नाईट सूट घालायला गेली. आणि इतक्यात आर्यनला पुन्हा हॉस्पिटलमधून फोन आला आणि तिकडून त्याला सांगितलं गेलं की निकी कुठेतरी धडपडली आणि हॉस्पिटलमध्येच पडली. आणि तसं आर्यनने मागचा पुढचा विचार न करता गाडीची चावी घेतली आणि तो पळतच जिने उतरून बाहेर गेला आणि हॉलमधून घराच्या बाहेरसुद्धा गेला. स्वीटी मात्र आता लाजत लाजत शॉर्ट नाईट गाऊन घालून आली होती. आणि तर आर्यन तिला कुठेच दिसेना. इतक्यात तिला त्याच्या गाडीचा आवाज आला. तिनं गॅलरीत जाऊन पाहिलं आणि आर्यन तिला जाताना दिसला आणि तिच्या डोळ्यात रागानं अश्रू जमा झाले.